श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलाच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आताची एनर्जी जी आपण चेक करणार आहे ती जानेवारी महिन्यासाठी, 2026 जानेवारी महिन्यासाठी मीन राशीसाठी हा महिना, हा मंथ कसा जाणार आहे आणि तुमची एनर्जी काय असणार आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. काय आहे तुमची एनर्जी? कष्ट खूप आहे, मेहनत घेताय, पण त्याचं फळ एवढं म्हणावं इतकं मिळतंय का नाही हे अजून तरी मी दुसऱ्या डेकमधून म्हणजे दुसरं कार्ड काढून मी बघितलेलं नाही. पण कष्ट तर आता सध्या तुमच्या आयुष्याला खूप आहे आणि त्याच्यावर स्ट्रगल खूप करताय, मेहनत खूप करताय. कितीही त्रास झाला, कितीही वेदना झाले तर तुमचं प्रगतीचं जे पाऊल पडतंय ते कुठं थांबत नाही आहे. तुम्ही त्याच्यावरती चांगलाच जोर धरलेला आहे. पण यश पाहिजे, पण ते मिळत नाही आहे अजून पण. ह्या याच्यातून असं दिसतं तुम्हाला यश मिळत नाही आहे. यश ज्या गोष्टीत पाहिजे, ज्या गोष्टीकडून पाहिजे तर ते मिळत नाही आहे, होत नाही आहे तुम्हाला. येस, दिसतंय ना, नाराज आहे, झोप लागत नाही आहे, टेन्शन आहे, डिप्रेशन आहे, असं वाटतंय जीव द्यावा, मरावं, काहीतरी करून घ्यावं, नको आता हे आयुष्य, बस झाले, सगळं संपलंय आता, सगळं आयुष्यात काही अर्थ उरलेला नाही आहे. मला साथ देणारा किंवा मला माझ्या दुःखाला साथ देणारा कोणच नाही आहे. अवतीभोवती सगळी असली तरी माझ्या या दुःखाला कोण नाही आहे. माझं दुःख जे आहे ते या अंधाऱ्या रात्रीत मला एकट्यानंच काढावं लागत आहे आणि हे दुःख मला एकट्याला झेलायचे आहे. त्यामुळे मला ह्या सगळ्यांचा असून काही उपयोग नाही आहे. मी कितीही केलं तरी मी झिरोवरती आलो आहे किंवा आलेली आहे, मला कोणसुद्धा नाही आहे आणि मी एकांतात रडून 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 किती रडणार आहे किंवा किती स्वतःला त्रास करून घेणार आहे याचासुद्धा तुम्हाला पश्चाताप होत असतो. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या बाबतीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की हो ताई, हे नक्कीच आमच्याबरोबर घडत आहे. तर अजून एनर्जी आपण बघूयात की काय तुमच्या आयुष्यामध्ये आहे. बघा, एक काळी तुम्ही मला असं दिसतं की एक काळी तुमच्याकडे सगळं होतं, धनसंपत्ती सगळं होतं, ग्रोथ होती आयुष्यात, एक चांगला बिझनेस मला जास्त स्ट्रॉंग दिसतोय, पैसा होता, एक जादूची कांडी फिरवल्यासारखा अचानकपणा पैसा उभा राहायचा पण आणि अचानक थांबायचा पण. पण ही सगळी ताकद जी होती ती कुठेतरी थांबली आहे, पूर्णपणे थांबली आहे तुमच्या आयुष्यामध्ये आणि ती ताकद आता परत येत नाही आहे. ज्यावेळेस सगळं होतं त्यावेळेला सगळी तुमच्यासोबत होती, पण आता सगळं संपलंय तर कोणसुद्धा नाही. अंधाऱ्या रात्रसुद्धा तुम्हाला रडण्यासाठी अपुरी पडत आहे, इतकं तुमचं म्हणजे वाईट परिस्थिती आहे. आणि हे स्वप्न होतं, एक ड्रीम होतं, ते तुमचं अर्धवट राहिलं, कम्प्लीटच झालं नाही आहे. तुम्हाला एका व्यक्तीची आठवण काढत होता किंवा एखाद्या व्यक्तीसाठी आयुष्य जगत होता, एखादं स्वप्न आहे तुमचं, जागा घेणे असेल, जमीन घेणे असेल, घर बांधणे असेल, बोरवेल असेल, पाण्यासंदर्भात असेल, अशा काही गोष्टी असतील त्यासाठी सुद्धा तुमचं स्वप्न अपुरं आहे. अजून हे कारणसुद्धा आहे, थर्ड पार्टी सिच्युएशन तुमच्या आयुष्यामध्ये आहे. थर्ड पार्टी सिच्युएशनमुळे तुमचं आयुष्य कुठंतरी खराब झालेलं आहे. तुम्ही झिरोवरती आलेला आहात, त्याला कुठेतरी थर्ड पार्टी सिच्युएशन आहे. पण आजही तुम्ही आशा सोडलेली नाही आहे, आजही तुम्ही होप्स सोडलेले नाही आहेत. आजही तुम्हाला वाटतंय की कधीतरी माझं चांगलं होईल, मी निराश होणार नाही आहे, मी नाराज होणार नाही आहे. चार भिंतीच्या आत भले मी रात्रीचा रडत असेल किंवा असेल तरीसुद्धा मी जगासमोर असाच ठामपणे उभा आहे आणि मी उभाच राहणार आहे. माझं दुःख माझ्या हृदयात आहे, मला कोणाला माझं दुःख दाखवायचं नाही आहे. अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला सध्या सुरू आहेत. खूप खचलेला आहात मनातून, तरीसुद्धा तुम्ही एक छान एक आहे. पैसा आहे तो खूप चांगल्या मार्गाने सुद्धा येतो, वाईट मार्गाने सुद्धा येतो. तसंच तुमचं सुद्धा झालेलं आहे की पैसा आला, अगोदर चांगल्या मार्गाने येऊ किंवा वाईट मार्गाने येऊ, पण आता कसलाच पैसा स्थिर नाही आहे तुमच्याकडे. थांबतोय पण तो पुढे जाण्यासाठी काय सरकत नाही आहे किंवा तुम्हाला जितका हवा पैसा आहे तितका नाही आहे. आणि ह्याच्यासाठी, ह्या पैशासाठी तुम्हाला काय करावं लागतंय ह्याची किंमत तुम्हाला आज कळायला लागली की माझ्याकडे जेव्हा होते तेव्हा सगळे माझ्याजवळ होते, पण आज माझ्याकडे पैसा नाही. हा पैसा किती चांगला आणि किती वाईट आहे याचं खरं रहस्य तुम्हाला आता समजायला लागले. कधी? जेव्हा तुम्ही एकटे पडलात, जेव्हा एकटे पडलात, चार भिंतीच्या आत अंधारात तुमच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं, तेव्हा तुम्हाला समजलं की ह्या पैशाची किंमत काय आहे आणि ह्या पैशामुळे किती नाती लांब जातात आणि किती नाती जवळ येतात. हे चांगल्या लोकांनी तुमच्या पाठीत खंजीर खुपसलं. विश्वास ठेवलेल्या लोकांनी तुम्हाला अंधारात ठेवलं आणि तुमच्या पाठीत वारंवार पावलोपावली तुम्हाला त्रास देत राहिले, तुम्हाला वेदना देत राहिले. आणि आता अशी वेळ आहे की ह्या म्हणजे ह्या अविश्वास दाखवला किंवा विश्वासाने जो विश्वास ठेवून जो पाठीत खंजीर जो खुपसला, त्या दुःखात तुम्ही इतकं वाया गेले, म्हणजे दुःखात तुम्ही संपलाय. आपल्या लोकांनी जर आपल्याला घात जर करत असतील तर नक्कीच हा संपलाय, डाव संपलाय, मी इथंच खचलोय, आता थांबलंय माझं. आपलेच आपले नाही आहेत तर त्या पैशाला आणि त्या लोकांना घेऊन आता मला काय करायचंय, मला काहीच नको आहे, माझं आयुष्य थांबलंय, मला हे इथंच थांबायचं आहे, मला आता आयुष्याचं ग्रहण आहे. मी सांगते ना, खूप प्रेम जिव्हाळा नाती सगळे असेल, पण स्वतः एक डिस्टर्ब आहे तुम्ही. जे हवं होतं ते कधी दिलं नाही देवाने आणि जे आहे ते नको आहे. जे पाहिजे होतं तेच पाहिजे होतं, पण ते मिळालेलं नाही आहे. त्याचं दुःख खूप अतिशय वाईट दुःख आहे तुम्हाला आणि यातून खरंच खूप वाईट एनर्जी आहे तुमची. मला सुद्धा खूप वाईट वाटते आणि तुम्ही खूप मनापासून बघताय म्हणून इतक्या स्पष्ट एनर्जी तुमची येते. ग्रोथ होईल. तुम्ही हे जर कुठंतरी स्वार्थ म्हणजे सॉरी स्वार्थ म्हणण्यापेक्षा एक आशा, एक दुसऱ्याकडून अपेक्षा जर कमी केल्या ना, आयुष्य जगायला सोपं होईल तुम्हाला, नक्कीच सोपं होईल. आणि या महिन्यामध्ये जास्त त्रास होतोय तुम्हाला, खूप त्रास होतोय. आणि येणारे दिवस मागं चाललेले आहे, आजचा दिवस उद्या, उद्याचा दिवस परवा, जायचे तसे दिवस जात आहेत. पण तुमच्या मनात आता काय चाललंय की नवीन वर्ष आलं काय आणि जानेवारी महिना आला काय आणि डिसेंबर महिना आला काय, माझं जे दुःख आहे ते विश्वासघातकी लोकांमुळे जे झालं ते मी कधीच भरून काढू शकत नाही. भले दिवसामागून दिवस आले किंवा मी कष्ट करून आता जगलो, मी चांगला पैसा मिळवला किंवा काय झालं, तरी माझं जे दुःख आहे, माझ्या ज्या लोकांनी माझ्या पाठीत खंजीर जो खुपसलेला आहे पावलं पावली आणि जो हृदयावरती माझ्या घात झालेला आहे तो कधीच म्हणजे एक छेद आहे तो कधीच भरणार नाही. अशी सिच्युएशन आहे तुमची सध्याची. स्वप्न बघा, ती घाव कधीच तुमचा भरून निघणार नाही, असं तुमची मनस्थिती सध्याची आहे. तर आता आपण डेकमधून बघणार आहोत की ही श्रीकृष्णांची डेक आहे, यामधून कोणत्या देवतेची एनर्जी तुमच्यासाठी आहे. येस, दुर्गा. संपलंय आता सगळं. आध्यात्मिक शहाणपणा, परंपरा, अनुपदान, नैतिकता, निशा. शहाणपणा कुठेतरी म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जे झालं ते सोडा, त्यात आता काही बदल होईल असं नाही आहे. पण एक दुर्गेचा आशीर्वाद आहे, दुर्गामातेचा आशीर्वाद आहे तुम्हाला की आयुष्यामध्ये स्ट्रगल करण्यासाठी तुम्हाला एक दुर्गेचं रूप धारण करायला, म्हणजे जेंट्स जरी असेल किंवा लेडीज जरी असेल तर असं नाही की दुर्गा म्हणजे बाईचं रूप धारण केलं पाहिजे, असं नाही. दुर्गा म्हणजे एक त्या देवीची जी शक्ती आहे ती आपल्या अंगात प्रकट झाली पाहिजे आणि तसं आपलं आयुष्य जगण्यासाठी परत एकदा आपण तेजस्वी झालो पाहिजे, असं देवीचं सांगणं आहे तुम्हाला. देवीचा आशीर्वाद आहे तुम्हाला की मिळमिळी स्वभाव, जे मऊ स्वभाव आहे तो कुठेतरी थांबव आणि एक स्वतःच्या आयुष्यासाठी लढ आणि आयुष्य कुठेतरी जग, चांगलं जग, असं त्यांचं सांगणं आहे तुमच्यासाठी. आता हे जी डेक आहे ती पौर्णिमा आणि अमावस्या ह्या दोन काळाची एनर्जी दर्शवते ही. आणि सुरुवात जानेवारी महिन्याचा जो सुरुवातीचा काळ आहे तो पौर्णिमेचा आहे आणि अमावस्येचा काळ आहे तो जानेवारीच्या शेवटच्या याला शेवट जो म्हणजे जानेवारी मंथ संपणार जेव्हा आहे तेव्हा अमावस्या आहे. तर आताची एनर्जी आपण चेक करणार आहे ती पौर्णिमेचा काळ जो तुम्हाला काय सांगताना दिसतोय. स्वभाव, हां येस, आपला स्वभाव जर आहे ना तो उजागर करा, कुठेतरी उजेडात आणा त्याला. आपलं रिॲलिटी काय आहे, आपण जगायचं आहे, आपण स्वतःला वेळ द्यायचा आहे. झालं झालं, जे झालं ते झालं, मला माझ्यासाठी आता जगायचं आहे. कोण नाही आहे ना माझ्या जवळच्यानी मला खंजीर खुपसला खुपसला, जाऊ दे, माझी कुठेतरी चूक असेल किंवा मी अति त्यांना जीव लावला असेल, अशा काही गोष्टी करून जाऊ दे, झालेले झालं, ज्यांचं कर्म त्यांना, आणि मी आता इथून पुढे जगणार आहे, माझ्या आयुष्याला मी स्ट्रगल चांगला करणार आहे. येस, इथं पण तेच आहे, भावना का सन्मान करायचा आहे, स्वतःच्या भावनांना सन्मान करून तुम्हाला जगायचं आहे. तर आता दुसरी जी एनर्जी चेक करणार आहे ती पौर्णिमेची. पौर्णिमेचा काळ तुमच्यासाठी काय सांगण्याचा प्रयत्न करतोय.
येस, असुरक्षा जर वाटत असेल तुम्हाला कोणत्या गोष्टींकडून, त्याला सुद्धा पार करून तुम्हाला पुढे जायचं आहे. एक मगाशीच मी तुम्हाला सांगितलं कोणत्या देवतेचं, एक दुर्गेचं रूप जे आहे, एक धाडशी स्वभाव, एक वाघासारखं तेज जे आहे, एक ताकद जी आहे ती तुमच्यात आली पाहिजे आणि तुम्ही लढायला आयुष्याला परत एकदा उभे राहिले पाहिजे, तरच आयुष्य कुठेतरी जिंकाल आणि जन्मात काहीतरी तुमचा सिद्धी होईल किंवा काहीतरी आयुष्य प्राप्ती होईल तुमच्या, हे सांगण्याचा प्रयत्न आहे. आपण दिल और हां, येस, आपलं मन जे आहे, आपलं हृदय जे आहे ते क्लीन ठेवा, फ्रेश ठेवा. ते कचरा जो साठला आहे तुमच्या आयुष्यात दुःखाचा, तो कुठेतरी काढून बाहेर फेका. ते प्रसन्न करा, त्या त्या दुःखाला, त्या हृदयाला प्रसन्न करा, जेणेकरून तुमच्या आयुष्यातल्या काही गोष्टी आहेत त्या व्यवस्थित होऊन जातील. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पांचा संदेश काय आहे तुमच्यासाठी? प्राधान्यक्रम, स्वतःच्या भावना, स्वतःवरती प्राधान्य, स्वतःवर एक विश्वास, एक ताकद पाहिजे स्वतःवरती. मी चुकलेलो नाही आहे किंवा चुकणार नाही, सॉरी, चुकलेली नाही आहे किंवा चुकलेलो नाही आहे. मी माझ्या आयुष्याचं स्ट्रगल चांगल्या पद्धतीने हँडल करतोय किंवा आपला स्वतःवर आपला विश्वास पाहिजे ना कुठेतरी, की मी हे चुकीचं नाही केलेलं किंवा चुकीचं वागत नाही. हे प्राधान्य स्वतःचे स्वतःला पाहिजे अगोदर. जग काय म्हणतं हे बघण्यापेक्षा माझं चुकत नाही, मी योग्य आहे, ज्या ठिकाणी मी उभा आहे ते जे स्थान आहे ते माझं योग्यच आहे. भले सगळेजण माझ्याकडे कसेही बघू देत, पण माझं जे स्थान आहे ते योग्यच आहे आणि मी ठाम आहे. हे महत्त्वाचं तुमच्यात भूमिका असणं गरजेचं आहे. तर गणपती बाप्पांचा अजून एक संदेश आहे, तो आत्मज्ञान. येस, आत्मज्ञान, स्वतःचं आत्मज्ञान. म्हणजे मी थोडक्यात सांगायचं म्हटलं तरी मगाशीच तुम्हाला सांगितलं, स्वतःचे मन, आत्मज्ञान, आत्मा तुमचा काय सांगतो हे जास्त गरजेचं आहे. आत्मा जिथून तुम्हाला एनर्जी पॉझिटिव्ह देतोय किंवा निगेटिव्ह देतोय हे तुम्हाला फील करायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला वर्क करायचं आहे. तर ही परिस्थिती किती दिवस राहील? 7 वीक, ह्या आठवड्यानंतर संपेल. हे बघा, वेळ संपते हे मी तुम्हाला सांगते. फक्त कसं काय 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 लोक काय करतात, व्हिडिओ बघतात, एनर्जी पूर्ण मॅच होते, सगळं दिसतंय, पण काय करतात याच्यावरती वर्क करण्यापेक्षा त्यांना वाटतं की हां मनानंच होणार आहे सगळं, आता काय आपण एनर्जी बघितली, सगळं मॅच आपल्याला झालंय म्हटल्यावर 7 आठवडे वाट बघायची, 7 दिवसाची वाट बघायची, 7 वीक म्हणजे 7 आठवड्याची वाट बघायची, होईल तिथून पुढं आपलं सगळं. पण त्याच्यावर वर्क करणं, काम करणं गरजेचं आहे ना. मी काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या गोष्टीसुद्धा फॉलो करणं गरजेचं आहे ना. बाप्पांच्याकडून काय संदेश आला, अमावस्या पौर्णिमेचा काय संदेश आला, कृष्णांच्या डेकमधून देवीचा, दुर्गे मातेचा संदेश तुमच्यासाठी काय आला, मी काय तुम्हाला काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला.
हे तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आई जानाई देवीच्या नावानं चांगलं, रेणुका मातेच्या नावानं चांगलं. श्री स्वामी समर्थ. आयुष्य खूप उलटं पालट झाले. नक्कीच चांगलं होतं तिथं काहीतरी बिनसलं आणि अचानकपणे काहीतरी आयुष्यात मला दिसतं असं अचानकपणे आजारसुद्धा उद्भवलाय कोणता तरी तुम्हाला, त्यात पैसासुद्धा गेलाय तुमचा किंवा त्राससुद्धा कोणता तरी शरीराला असेल किंवा तुम्ही त्यातून वेदना अजून पण सुरू आहेत, त्यातून तुम्ही बाहेर आलेल्या नाही आहे, शरीर कमकुवत झालेलं आहे, रक्त कुठेतरी शरीराला कमी पडतंय, अशक्तपणा दिसतोय, अशा काही गोष्टी आहेत त्या आरोग्यासंदर्भात ते पण दिसतंय. मुलाबाळांचं सगळं व्यवस्थित आहे, चांगलं आहे, देवीचा चांगला कौल आहे, पण थर्ड पार्टी सिच्युएशन बरोबर भूमिकेत आहे. थर्ड पार्टी सिच्युएशनमुळे तुम्हाला अतिशय वाईट त्रास आहे आणि तो कुठंतरी कमी पण तुम्हाला करायचा आहे, त्यावरती तुम्हाला वर्क करायचा आहे. तर एनर्जी कशी वाटली हे मला सांगायला विसरू नका. आणि ही एनर्जी खूपच स्ट्रगल, खरा स्ट्रगल काय आहे ते या एनर्जीमधून दिसते. कारण चांगलं आयुष्य कोणीही जगतं आईवडिलांच्या जीवावरती किंवा अबंडन्स म्हणजे अगोदरची प्रॉपर्टी असेल किंवा काय, पण ही स्वतःच्या मेहनत करून जर आयुष्य इतकं स्थिर म्हणजे इतकं वाईट होत असेल आणि आपण जिवंत असेल आणि त्या सगळ्या परिस्थितीशी लढत असेल तर हे आयुष्य खरंच खूप मानण्यासारखं आहे की इतकं वाईट आयुष्य एखाद्याचं किती वाईट असतं आणि त्यात आपण उभं राहणं म्हणजे हा खरा जिद्दीवान व्यक्ती आणि जिद्दीवान मुलगी. तर खूप छान एनर्जी आहे तुमची की तुम्ही इतक्या वाईट परिस्थितीत सुद्धा टिकून राहिलेल्या आहात. तर श्री स्वामी समर्थ. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. फेब्रुवारीची एनर्जी तुमची महिन्याभराची काय असणार आहे ही फक्त एनर्जी बघू नका, ह्यामध्ये तुम्हाला काही बदल देखील करायचे आहेत, काही गोष्टी फॉलो देखील करायच्या आहेत, मनानं कोणत्या गोष्टी बदलणार नाहीत, तुम्हाला याचा लाभसुद्धा घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.